तरी बघा.
आम्ही त्या रस्त्याच्या बद्दल आम्ही पण साहेबांकडे गेलो होतो. त्यावेळेला पूर्वताईंनी सांगितलं का प्रत्यक्ष त्या अधिकाऱ्यांना किंवा PWला सांगितलं होतं का तुम्ही प्रत्यक्ष जाऊन तिथे चौकशी करा, काय आहे ते ते बघा. त्याच्यानंतर ती PWचे ते पठाडे साहेब ती लोक सगळे आली होती. आल्यानंतर त्यांनी इथं गटराचं काम चालू केलं. त्याच्यानंतर ती परत काही इथं आली नाही.
त्यांना आम्ही एवढं सांगितलं भिंत बांधा.
हा. तेवढे आम्ही एवढे सांगितलं होतं, इथं भिंत बांधल्याशिवाय काही पर्याय नाही, भिंत बांधल्यानंतरच हे त्याचं सुरक्षित राहील. तर त्यांनी काय अजून त्याच्यावर काय हालचालच केलेली नाही. ही शासनाचे किंवा साहेबांनी आम्हाला सगळं ते ते पुरवतात. पुनर्वसनासाठी हा रोड चालू आहे, पण PWचा हलगर्जीपणे हा ते लोक त्यांच्याकडून ते करून घेतलं नाही ते कॉन्ट्रॅक्टदाराकडून त्यांनी.
नाही साहेब, काय झालं माहिती का, हा विषय कसा आहे माहिती आहे का, आम्ही वारंवार आहे ना दरवर्षी आम्ही इकडे येत असतो सारखं बघायला. गेल्या वर्षी आम्ही आता इथंच बघा तुम्ही, हे खरं याच्यापेक्षा अजून वरची रे आता फक्त घराची हाईट फक्त राहिलेली 2 फूट, फक्त 2 फूट राहिले असं. गेल्या वर्षी आम्ही याचा पाठपुरावा केल्यानंतर सरपंच, उपसरपंच डिगाव बालचिम, सरपंच झांजरे, आम्ही वारंवार जाऊन तिकडे तक्रारी करून सुद्धा आम्ही त्या मागं पण मंचरला गेलो, पुरवठ्याने गेलो, पुरवठ्याने आदेश दिले का तिथं जाऊन तुम्ही चौकशी करा, काय परिस्थिती बघा, ह्या वर्षी पण खाली येईन. मी तिथं स्वतः म्हणलो तर मी हे वर्षी 100% खाली येईन आणि 100% खाली आलेले आहे ते. तरी सुद्धा आहे ना ते कोण अधिकारी PWD ते कोण पटरे साहेब आहेत कोण ते इथं आले फक्त नुसते बघून गेले आणि काम चालूच नाही केलं काही अजिबात. आणि बघा ही त्याचा परिणाम हा असा झालेला आहे. आज तिथं 3 लोक राहतात, तिथं 3 घराचं कुटुंब आहे तिथं. तुम्ही जर प्रत्यक्ष जाऊन तिथं बघितलं तर आज तिथं बिकट परिस्थिती आहे लोकांची. गेल्या वर्षी आम्ही त्यांना अन्न वस्त्र निवारा इथं समाज मंदिरामध्ये दिला गेल्या वर्षी
साहेबांच्या वतीनं.
साहेबांच्या वतीनं तिथं निवारण.
साहेबाच्या वतीने त्यांना रात्रीच्या 12-12-1 वाजता त्यांना तांदूळ, गहू हे ते सर्व आम्ही आणून त्या साहेबांनी तिथं खालच्या याच्यामध्ये दिलं समाज मंदिरामध्ये, आणि त्यांचं आम्ही तिथं त्यांना राहण्यासाठी जागा केली तिथं. तर ह्या वर्षी पण आता तीच परिस्थिती आलेली, ही परिस्थिती आम्ही त्यांच्या कानावर घातलेली आहे पहिलीच, तरी सुद्धा काहीच काम झालं नाही अजूनपर्यंत तिथं. हे असा आहे हलगर्जीपणा त्यांचा.
आता हे वरचे लोक मला वाटतं समोर तिकडे कुठेतरी बांधून राहतात वाटतं म्हणले पलीकडे तिकडे.
हो, झोपड्या बांधून राहते, हा
हा, मग आता पर्याय नाही ना, त्यांना
काय काय
पर्याय नाही ना.
माहिती आहे ना का हे जाणार आहे म्हणून, त्यांना
काय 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 ठिकाणी हे जाणार आहे
भीती पोटी आता शेवटी प्रत्येक आपला हे शोधणार आहे ना.
भीतीपोटी शेवटी
प्रत्येकाने जीव हे करणारच ना, भीतीपोटी जाणार, आजूबाजूला लोक जाणारच ना ते.
भीतीपोटी शेवटी ते बांधणारच ना. हा, आता इथं जर आता राहिले असते आणि असं रात्रीच्या संध्याकाळी टायमाला आला असतं तर कोण जबाबदार आहे याला?
हो.
हा,
आम्ही 2-2 वाजता इकडून त्यांना पुनर्वसन खाली केले, त्यांना सांगितलं.
नाही, आमचं काय म्हणणं होतं, साहेबांनी यांना आदेश दिला होता का नाही PW वालेले तुम्ही जाऊन तिथं बघा. तेव्हा पाऊस एवढा नव्हता, पाऊस उघडा होता. तिने जर या भिंतीचं काम जरी सुरू जरी केलं असतं ना तर आज ही परिस्थिती आलीच नसती. दिगंबर देवजी बालची, माजी सरपंच माळीण. काय झालं खरं परिस्थिती सांगायची म्हणली तर ज्या हा रस्ता आमचा माळीण पसरवडचा जो रस्ता हा संपूर्ण मंजूर झाला, काहीतरी 3 मीटरचा रस्ता, 3 किलोमीटरचा रस्ते. काय झालं, हा रस्ता सुरू झाला तर आता हे जागजागी आता हे बघा या जागा हे आहे ना, त्याच्यामुळे मग ती जागा तुटली गेली. आता ह्या इथं आम्ही उभे आहे वरच्या साईडला आमची 2 घर आहेत, पसरवाडची 2 घर आहेत. तर बघा मागच्या पाण्यामध्ये ते बॅगा पडल्या होत्या, तर आम्ही त्या बॅगा सर्व दाखवल्या बिकवल्या सर्व प्रशासनाला. तर त्याने समजा साहेबांकडे आम्हीच गेलो. आता काय झालं, आम्ही आता काहीतरी 8 दिवस झाले आम्ही साहेबांची वेळ घेतली होती. आम्ही मंचरला गेलो होतो पूजनला, तिथं पूर्वाताई होत्या, संजय गावरी साहेब होते, प्रवीण पारधी होते आणि आम्ही 7-8 गावकरी होते. काय झालं ते आम्ही सांगितलं, म्हणलं साहेब तिथं ते वर आमची 2 घर आहेत, तिथं ह्या टायमाला ती बॅग पडली, ती खाली तुटून यायची शक्यता आहे. तर त्यांनी मग काय केलं, पूर्वाताईने काय केलं, डायरेक्ट पुण्याला फोन केला, PWच्या त्या कोण साहेब आहे त्या साहेबांना फोन केला आणि मग त्यांना सांगितलं तिथं तुम्ही जाऊन पाहणी करा आणि तिथं काय त्यांना सर्वचे भीत भीत काय लागत असेल तर तुम्ही ती भिंत बांधायची तयारी करा. आता ते PWचे ते पठाडे साहेब इथं आले होते, ते ठेकेदार होते आपला वैभव वळसे साहेब, त्यांना घेऊन आले. आम्ही सांगितलं, म्हणलं साहेब ही परिस्थिती अशी आहे, इथं धोकादायक आहे. तर त्यांनी पाहणी करून गेले, ते म्हणले आम्ही आलो इथं भिंत बांधतो, पण ते अद्याप काय परत आले नाही. तर हे ना हे सर्व त्याला ना जबाबदारी ना हे PW आहे, कारण हे त्यांचं इकडे लक्षच नाही. काय झालं, ह्या वाडीचं पुनर्वसन आहे, आम्ही या पुनर्वसनासाठी सुद्धा गेलो होतो, साहेबांना भेटलो, ते संजय गौरी साहेब ते होते. काय झालं, जागा द्यायला आम्हाला काही जरा विलंब झाला, त्याच्यामुळे ते फायलीमुळे जरा गोंधळ थोडा टाईम लागला. आम्ही त्यांना सांगितलं, म्हणलं आमचं सपाटी करून, तर ते आम्हाला काय म्हणलं, तुम्ही 2 महिने थांबा, आपण तुमचं सपाटी करून जे काय सर्व हे भिंती भिंती काय असतील तर सर्व आपण व्यवस्थित बांधून घेऊ. मग त्याच्यामुळे आम्ही गप बसलो.